नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आमच्या कॉलनीमध्ये असलेले हे छोट्या मुलांचे गणपती बाप्पा आहेत. तर यांच्या विसर्जनाच्या दिवशी असलेला हा व्हिडिओ आहे. तर बघा किती सुंदर आमचे गणपती बाप्पा दिसत आहेत. गणपती बाप्पाच्या विसर्जनानिमित्त आम्ही लेडीजने छोटासा भंडारा करण्याचे ठरवले होते. तर या भंडाऱ्याचे नियोजन या ठिकाणी चालू होते. यासाठी आम्ही आचारी काकांना सांगितले होते. तर बघा आम्ही सर्वजण इथे आहेत. ही भाजीची तयारी आहे. आम्ही यासाठी मिरची भाजीचा मेनू ठेवला होता. मिरची भाजी आणि बाफळ्या, जिलेबी आणि राईस हा आमचा या दिवसाचा मेनू होता. तर बघा आचारी काकासोबतच्या त्या स्त्रिया आहेत, त्या भाजीची तयारी करत आहेत. आणि संध्याकाळच्या जेवणासाठी आम्ही डिकुलच्या कॅनी ह्या तिथे भरून घेत होतो. स्त्रियांनी जर ठरवलं तर एकाजुटीने त्या काहीही करू शकतात. ते कसं मी तुम्हाला सांगते, कारण आमच्या कॉलनीमध्ये गणपती असल्यामुळे आम्ही सर्वांनी ठरवलं होतं की आपण छोटासा भंडारा करूया. आम्ही असं जेंट्स लोकांना सांगितलं, पण ते म्हणत आमच्या मागे भरपूर कामे आहेत, त्यामुळे तुम्हाला जर करायचा असेल तर तुम्हाला तुमच्याच हिमतीवर तो करावा. त्यांनी तसं म्हटल्यावर आम्ही आमचं नियोजन सुरू केलं. आम्ही एक मीटिंग घेतली. या मीटिंगमध्ये आम्ही असं ठरवलं की आपल्याला भंडारा करायचा आहे. तर आचारी काकांना सांगण्यासरपर्यंत आणि किराण्यातून किराणा आणण्यापर्यंत, भाजी मंडीतून भाजीपाला आणण्यापर्यंत सर्व कामे ही स्त्रियांनीच केली होती. तर बघा किती व्यवस्थितरित्या हे नियोजन झालं. स्वयंपाक वगैरे सर्व आटोपून झाल्याच्या नंतर सर्वांनी आपापल्या घरून गणपती बाप्पांना मोदक करून आणले आणि सर्वांनी आरती घेतली. आरतीनंतर आम्ही देवाला नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतर आम्ही सर्वांनी आमच्या गणपती बाप्पाला छानसे प्रार्थना केली की हे गणपती राया, आमचं असेच नेहमी खेळीमेळीचं वातावरण राहू दे आणि असंच आनंदी आनंद आमच्या कॉलनीमध्ये राहू दे रे राया, असं बोलून आम्ही गणपती बाप्पाचा विसर्जनाचा कार्यक्रम हा सुरू केला.
बघा, ह्या आहेत आमच्या कॉलनीतल्या लेडीज आणि सर्वजण असे आनंदी आनंदात एकत्रित आले होते. बच्चा पार्टी खूप धमाल करत होती. हे बघा, हे जेंट्स लोक, ते आहेत आमचे जवाई बापू. ते सांगतायत आमच्या मामीच्या व्हिडिओला लाईक करा आणि नक्की बघा. सर्वांनी आपापल्या घरातील गणपती बाप्पा आणले आणि सर्व गणपती बाप्पा हे एकत्रितच सर्वांनी सोबत घेऊन गेले. बघा, ह्या लेडीज आपल्या मनातील इच्छा ह्या गणपती बाप्पाला मागतायत. हो देवा गणराया, यांच्या मनातील इच्छा ह्या पुढच्या वर्षीपर्यंत नक्की पूर्ण करा बरं. मग ह्या बघा मटकूबाई, ह्या तर इतक्या मटकत होत्या तर तुम्हाला काय सांगू. ही छोटीशी पिल्लू आमच्या कॉलनीतलं, बघा किती छानसे असे मुलांच्याही मनामध्ये आनंद आहे. पण गणपती बाप्पा चालले तेव्हा त्या छोट्या मुली इतक्या नाराज झाल्या आणि अक्षरशः रडायला लागल्या होत्या की आमच्या गणपती बाप्पाला तुम्ही घेऊन जाऊ नका, कारण की सारखे 10 दिवस ह्या गणपती बाप्पाजवळ जाणं, आरती करणं, मोदक खाणं आणि आवडीने एन्जॉय करणं असं त्यांचं चालू होतं. त्यामुळे त्या फार नाराज झाल्या होत्या. बघा, गणपती बाप्पाला आता नदीवर नेण्याची तयारी सुरू आहे. आता तर काय, सर्व जेंट्स लोक तर गणपती बाप्पाला घेऊन समोर गेले नदीवर आणि आता ह्या लेडीज तर सर्व फ्री झाल्या. आता कोणाला सध्या जेवायचंही नव्हतं जेंट्स येईपर्यंत, त्यामुळे यांनी दिले गाणे लावून गरब्याचे आणि सुरू केला गरबा करणं. कोणाला येत होता, कोणाला येत नव्हता, पण सर्वांनी करण्याचा प्रयत्न केला आणि या गणपती विसर्जनाच्या दिवशी जेवढा एन्जॉय करता येईल तेवढा एन्जॉय या लेडीज लोकांनी केलेला आहे. तर बघा किती छान पद्धतीने त्या जसं जमेल तसं हा एन्जॉय करत आहेत.
छोटे मुलं, मोठे मुलं सर्वच छान प्रकारे एन्जॉय करून झाला. आता जेंट्स लोक आले गणपती विसर्जन करून. आता आम्हाला बसवायचे आहेत जेवण्यासाठी पंक्ती. अगोदर बसली जेंट्स लोकांची पंगत. त्यांचा व्हिडिओ घेण्याची वाटली लाज, त्याच्यामुळं मी काही तुम्हाला दाखवला नाही. आता बसली मुलांची पंगत. बघा मुलं कशा पद्धतीने मस्त बसलेले आहेत आणि हसत खेळत बोलत एन्जॉय करत जेवणाचा आस्वाद घेत आहेत. हा आमचा श्रीपाद आणि हे त्याचे मित्र. बघा किती छान पद्धतीने हे बसलेले आहेत आणि बोलत आहेत आणि जेवतही आहेत. आणि मुली त्यांना वाढून देत होत्या. अशा प्रकारे मुलांचे जेवण झाले. नंतर मुलींचे जेवण झाले, पण त्याची क्लिप घ्यायचं माझ्या लक्षात राहिलं नाही. आणि नंतर आम्ही लेडीज सर्वजणी बसलो, जेवण केले आणि नंतर आला भांडे घासण्याचा टाईम. हेही एवढ्या आनंदाने आणि आवडीने लेडीजने केलं तर तुम्हाला काय सांगू. भांडे घासून झाल्याच्या नंतरही लेडीजच्या गप्पा आणि बोलणे हे चालूच होते. लेडीजला गप्पा म्हटलं की टाईम काही समजतच नाही. बघा त्यांची कॉमेडी ही इथे सुरू होती. सर्वजणी अशा प्रकारे भांडे डोक्यावर घेऊन व्यवस्थितरित्या ही कॉमेडी करत होत्या. भांडे घासून झाले, सर्व कॉमेडी करणं सुरूच होती. बघा किती मस्त करतायत. ह्या आहेत आमच्या मंडळाच्या अध्यक्ष. यांच्यात तर एवढी एनर्जी आहे, कुठून येते देव जाणे. आणि बघा ह्या सर्व माझ्या मैत्रिणी आहेत. सर्व अशा कॉमेडी करत ह्या आहेत आमच्या मंडळाचा आधारस्तंभ. आणि ह्या सर्व माझ्या मैत्रिणी. ह्या आहेत माझी भाशी, जे मी तुम्हाला जवाई दाखवले होते ना त्यांची वाईफ. आणि ह्या सर्व माझ्या मैत्रिणी आहेत. अशा प्रकारे आमच्या कॉलनीतले गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आणि आनंदी आनंदात आणि धमालीमध्ये आम्ही कार्यक्रम पूर्ण केला. जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि आमचा गणपती बाप्पा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.